नाशिककरांसाठी दिलासादायक बातमी. किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे आता अन्ननलिकेच्या गंभीर आजारावर म्हणजेच ॲकलेशिया कार्डियावर अत्याधुनिक पी ओ ई एम procedure म्हणजेच पर ओरल एंडोस्कोपिक मिओटॉमी उपचाराची सुविधा उपलब्ध झाली आहे. या आजाराबद्दल माहिती देताना हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर आणि पोट व यकृत विकार तज्ज्ञ डॉक्टर तुषार संकलेचा यांनी सांगितलं की, ॲकलेशिया कार्डिया या हा आजार अन्ननलिकेच्या शेवटच्या भागातील स्नायू नीट सैल न झाल्यामुळे होतो. त्यामुळे अन्न गिळताना अडथळा निर्माण होतो. खाल्लेलं अन्न सहज पोटात न जाता उलट तोंडून किंवा नाकातून परत येते. छातीत जडपणा, दुखणे, जळजळ, गॅस आणि हळूहळू वजन कमी होणे अशा तक्रारी रुग्णांना जाणवतात. अनेक वेळा हा त्रास ॲसिडिटी समजून रुग्ण वर्षानुवर्षे सहन करत राहतात. पूर्वी या आजारावर शस्त्रक्रिया केली जात होती. मात्र आता अत्याधुनिक P O E M third space endoscopy तंत्रज्ञानामुळे रुग्णांना सुरक्षित आणि वेदनारहित उपचार मिळत आहेत. ही प्रक्रिया एंडोस्कोपीद्वारे केली जाते आणि यात बाह्य शस्त्रक्रियेची गरज नसते. हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर राज नागरकर यांनी सांगितलं की, मुंबई किंवा पुण्याला जाण्याची गरज नाही. नाशिकमध्ये जागतिक दर्जाच्या सुविधा देणं हे आमचे ध्येय. ॲकलेशिया कार्डियासारख्या गुंतागुंतीच्या आजारांवर आता इथे सुरक्षित उपचार उपलब्ध आहेत. यावेळी पोट व यकृत विकार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी तसेच assistant doctor Sunil Kadam, doctor Nikita Patil, technician Kalpana Joshi, Yogesh Chopde, sister Renuka, patient coordinator Yash Shinde आणि मार्केटिंग प्रतिनिधी निखिल दळवी उपस्थित होते.
तर हे ते मोठे भाऊ आहे सर चंद्र, खूप त्रास होता, जेवण वगैरे जात नव्हतं, उलट्या होत होत्या आणि शेती काम केल्यामुळे त्याला परत परत जेवण आपलं पाणी वगैरे तहान लागायची, पण ते पण पिऊ शकत नव्हता. तर आम्ही धुळ्याला भरपूर ट्रीटमेंट केली तर काही गुण लागला नाही. जळगाव गेलो, काही नाही लागला. तर नाशिकला आलो सर. नाशिकला पण एक दोन डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुंबईला जायला लागेल. तर मुंबईला तर काही शक्य नव्हतं आमच्याने. तर आमच्या एक नातेवाईकांनी सरांचा ॲड्रेस सांगितला, तुषार संकले सरांचा. तर त्यांच्याकडे आलो. सरांनी आम्हाला इतकी भारी ट्रीटमेंट दिली की ती म्हणजे आमच्यासाठी एक डॉक्टरनी ते देव माणूस झाले. त्यांची टीम आणि ते पूर्ण सहकार्य केलं. आता आमच्या भावाला एकदम सुटसुटीत, जेवण वगैरेचा काही त्रास नाही, पाणी प्यायला त्रास नाही. आता शेती काम वगैरेला म्हणजे काही अडचण नाही.
जमलेलो आहोत किंवा आपण सगळे इथे आल्याबद्दल धन्यवाद. आज आपण एक मोठ्या कामाकरता इथे जमलेलो आहोत. फार अद्ययावत ऑपरेशनच्या माहितीबद्दल आम्ही आज तुम्हाला इथे बोलवलेलं सगळ्यांना. की यामध्ये आपण जे ज्या लोकांना घडीघडी किंवा वारंवार अन्ननलिकेत जळजळ, दुखणे, जेवण उप परत येणे, उलट्या होणे, अशा ज्या पेशंटमध्ये जो एक अतिविचित्र आणि अति रेअर किंवा फार असा दुर्लभ आजार जो आहे ॲक्लेजिया कार्डिया, त्याकरता जी काही एक अद्ययावत ऑपरेशनची जी काही पद्धत आहे त्याला आपण पोएम असं म्हणतो, त्याबद्दल आपण इथे पोहोचलेलो आहोत. मागच्या दोन महिन्यात आपण हे जे पद्धतीचे जे ऑपरेशन्स आहेत ते ऑलमोस्ट पाच ते सहा पेशंटवर आपण ते अगदी सक्सेसफुली पार पाडलेत. याकरता लागणारी यंत्रणा, लागणारे मशिनरी, लागणारे टेक्निशियन, लागणारे स्किल्स हे सगळे आपल्या किम्स मानवता हॉस्पिटल येथे अवेलेबल असून त्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तर मी आमच्या सगळ्या टीमला धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्याबरोबर सगळ्या पेशंट्सला ज्यांना अन्ननलिकेचे आजार आहेत, ज्यांना वारंवार जळजळ होणे, उलटी येणे, अन्ननलिकेत जेवण फसल्यासारखं वाटणे, या लोकांना आवाहन करतो की आपणही आपल्या या आजारांवर व्यवस्थित डॉक्टरांना दाखवून त्याचं निदान करून त्याच्याकरता असणाऱ्या अवेलेबल ज्या काही अद्ययावत यंत्रणा आहेत त्यामार्फत आपण आपले उपचार सक्सेसफुली करून घेऊ शकतो. ओके. आणि माझे सहकारी डॉक्टर गौरव कुलकर्णी आणि मागे असलेले आमचे सगळे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट हे काम करू शकत नाही, तर ही टीम आम्हाला इथे उपलब्ध झाली आणि एका छताखाली आम्हाला ह्या पद्धतीचे ऑपरेशन्स करायला मिळतात. पण भरपूर लोकांना जे अडचण येते की अन्ननलिकेत जेवण अटकल्यासारखं वाटतं, जेवण परत येतं, उलट्या होतात, तर यामध्ये एक ॲक्लेजिया नावाचा एक विचित्र प्रकार आहे. यामध्ये जागा कुठे बारीक झालेली नसते, स्ट्रक्चरल ॲबनॉर्मॅलिटी नसते, पण त्याचं फंक्शनल ॲबनॉर्मॅलिटी असते. फंक्शनल ॲबनॉर्मॅलिटी म्हणजे काय की जसं शीची जागा आहे ती जर जेव्हा शी येते त्यावेळेस उघडते, शी गेली की बंद होते. पण आता विचार करा की ही जागा उघडलीच नाही तर काय होईल. सिमिलरली अन्ननलिकेच्या आणि पोटाच्या ठिकाणी एक स्फिंक्टर असतं, एक दरवाजा असतो. जेवण आलं की त्याचं काम असतं उघडणे, जेवण खाली गेलं की परत बंद होणे. म्हणजे पोटातलं ऍसिड जेव्हा जेवणाबरोबर ते मिश्रित केलं जातं पोषक तत्व वेगळे काढताना, तर ते ऍसिड वर अन्ननलिकेत येऊ नये आणि अन्ननलिकेत नाही खाली काही जाऊ नये, हे त्यावेळेस असतं. पण या विचित्र आजारात होतं काय की जेव्हा